काय म्हणताय पांडा तात्या?
ईश्वर नानाचा ना तू राकेश?
हो तात्या.
बऱ्याच दिवसांनी आलास. मुंबईला असतोस ना?
हो, एक प्रोजेक्ट होता, चेन्नईला होतो दीड वर्षासाठी.
बर बर, बस चहा घे.
चहा नको तात्या, गरम गरम मिरची भजी काढा, घरी घेऊन जातो.
<laughs> बर बर, काढतो बस.
काय म्हणतात आपल्या इथले रस्ते? ही गाडी जाईल ना आपल्या घरापर्यंत?
दीड वर्षाने आलास नाही का? अरे आता तुझ्या घरापर्यंत रस्ते झालेत.
काय बोलताय?
जे आहे ना तेच बोलतोय. अरे आपले आमदार समाधान आवताडे त्यांनी फार वाड्या वस्त्यापर्यंत सगळे रस्ते केलेले आहेत. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, एक नंबर रस्ते झालेत. आता तुझ्या घरी वरच्या मळ्यापर्यंत तू गाडी घेऊन जाऊ शकतोस. अरे इंग्रजांच्या काळापासून ज्या रस्त्यांची कामं झाली नाही ना, ते ह्या कार्य सम्राट आमदाराने तीन वर्षात मंजूर पण केलेत. कित्येक रस्त्यांची कामं चालू पण झालेत आणि कित्येक रस्ते पूर्ण पण झालेत.
एवढी कामं झाली? पैसे पण बरेच छापले असतील.
तुमच्यासारख्याच जरा खरंच मला काही कळत नाही. काय कमी काय रे समाधान दादांना? त्यांची आर्थिक बाजू भक्कम आहे. पैशासाठी राजकारण करत नाही तो माणूस. अरे तो माणूस दिवस बघत नाही, रात बघत नाही, पायाला भिंगरे लावून घेतलीये मतदारसंघाचं रुपड बदलण्यासाठी. आहे का टक्केवारीचा आरोप आमदारावर? अरे दादा स्वतः म्हणते, तुम्हाला जर काही शंका असेल ना तर भर चौकात या पुरावे घेऊन. अरे कोणी बोटच ठेवू शकत नाही समाधान दादावर, आणि तू म्हणतो पैसे छापले असतील.
नाही, ते फेसबुकवर वाचलं होतं.
तोंड दिलं म्हणून काय पण बोलणारी माणसं आहे ती. आणि हे कोण आहेत माहितीये का? ज्यांना स्वतः काही काम करता आलं नाही ना, त्यांच्या डोळ्यात खुपतोय मतदारसंघाचा विकास. अरे मागल त्या गावाला दादांनी रस्ते मंजूर करून दिलेत आणि पूर्ण पण केलेत. तुम्ही रातचं बारा वाजता जा नाहीतर दोन वाजता जा दादांकडे कुठलंही काम घेऊन, अरे रिकाम्या हाताने परत येणार नाही तुम्ही. दादा गटतट बघत नाहीत, पक्ष बघत नाहीत का काही बघत नाहीत. निवडणुकीपुरता घराच्या बाहेर पडणारा उमेदवार हाय होय हो.
अरे पहिल्यांदा अख्ख्या मतदारसंघाला कुटुंब मानणारा आमदार भेटलाय आपल्याला. दादाने कित्तर काम केल्यात आणि कित्तर मंजूर करून आणलेत. ह्या टायमाला पण समाधान दादाच आपल्याला आमदार पाहिजे, तर पुढची कामं होते. अरे दुसऱ्यांच्या बस की बात आहे का ही? हा, एकदा चक्कर मारून बघ तू आपल्या भागात, मग दिसतात तुला दादाने केलेली कामं.
तात्या, खरंच कल्पना नव्हती मला एवढ्या सगळ्याची. सगळे सारखेच असतात असं मानून मी आतापर्यंत मतदानाला पण येत नव्हतो, पण आता येणार आणि समाधान दादांनाच मत देणार. खरंच दादा जर आपल्यासाठी एवढं जीवाचं रान करत असतील तर त्यांना पुन्हा आमदार केलंच पाहिजे.
अरे तूच काय, सगळ्या मतदारसंघाचं हेच मत आहे. दिलेला शब्द पाळणारा आमदार पहिल्यांदा लाभलाय आपल्याला, तो गमवायचा नाही.
बरोबर आहे, बरोबर. नाही, <laughs> बरोबर आहे.
कळलं का?